शाहुवाडी तालुक्यातील मलकापूर नगरपरिषदेच्या प्रभाग रचनेचं काम सुरू आहे. मात्र महाविकास आघाडीनं प्रभाग रचनेच्या कामावर हरकत घेतली आहे. कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता प्रशासनानं निपक्ष आणि पारदर्शकपणे प्रभाग रचना करावी अशी मागणी महाविकास आघाडीनं मुख्याधिकाऱ्यांकडे केली आहे. शाहुवाडी तालुक्यातील मलकापूर नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचं काम हाती घेण्यात आलंय. मात्र या प्रभाग रचनेवर महाविकास आघाडीनं हरकत घेतली आहे. राजकीय दबावाखाली प्रशासनाकडून चुकीच्या पद्धतीनं प्रभाग रचना होईल अशी भीती व्यक्त करण्यात आली आहे. या प्रभाग रचनेवर मुख्याधिकाऱ्यांनी जातीनिशी लक्ष द्यावं, कोणत्याही दबावाशिवाय प्रभाग रचना करावी अशी मागणी करण्यात आली आहे. मुख्याधिकारी चेतन माळी यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक विनायक कुंभार, उदय साखर कारखान्याचे संचालक अमित पाटील, माजी नगरसेवक राजेंद्र देशमाने, संजय मोरे, दीपक पाटील, भुवनेश्वर नागवेकर, अभिमन्यू पाटील, राहुल पवार उपस्थित होते.